आणि पुढे राजकीय गोटातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. श्रीगोंदा मतदारसंघात संजय राऊत यांनी आगाऊ उमेदवार घोषित केल्यानं महाविकास आघाडीमध्ये वाद निर्माण होण्याची चिन्ह दिसतात. संजय राऊत यांच्याकडून श्रीगोंद्यात साजन पाचपुते यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. संजय राऊतांनी उमेदवाराचं नाव घोषित केल्यानं पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. परस्पर उमेदवारीची घोषणा चुकीची असल्याचं आता शरद पवार यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांनी तीव्र नाराजी सुद्धा व्यक्त केलेली आहे. तर जागा वाटपाच्या अंतिम निर्णयानंतर उमेदवारांची नावं जाहीर करा असा सल्ला विजय वडेट्टीवार यांनी संजय राऊत यांना दिल्याचं पाहायला मिळतं.
या श्रीगोंदा तालुक्यातली परिस्थिती अशी आहे की या तालुक्यातला पुढला आमदार शिवसेनेचाच होईल आणि साजनभाई पाचपुते आपण लंकेताईंबरोबर एकाच गाडीनं या राज्याच्या विधानसभेत पोहोचाल, अशा प्रकारचं वातावरण आपण गेल्या 6 महिन्यात नक्कीच निर्माण केलेलं आहे.
हे तुमच्या तालुक्यात आले, काही नवीन कार्यकर्ते तुमच्या तालुक्यात पुढे आले आणि त्यांनी जाहीर करून टाकले की हे आमचे उमेदवार. अशा प्रकारे कुणालाही जाहीर करायचा अधिकार नाही. अशा प्रकारे हा निर्णय होणार नाही.
नाही, कोणत्याही पक्षाने उमेदवारी जागा कोणत्या पक्षाला जातात त्याचा निर्णय होत नाही तोपर्यंत उमेदवारी घोषित करणं योग्य नाही. काँग्रेस अशा पद्धतीचं कधीही उमेदवार कोणालाही, आमच्याकडेही खूप मोठी लाईन आहे, पण जोपर्यंत जागा वाटपाचा प्रश्न सुटत नाही आणि ज्यांच्या वाट्याला ज्या जागा मिळतील त्यांनी त्यांनी तिथे उमेदवार डिक्लेअर केले पाहिजेत. परंतु असा कुठलाही निर्णय न होता उमेदवार घोषित करणं हे चुकीचं आहे. पवारसाहेब म्हणतात ते खरं आहे.
पवार यांच्याकडे चुकीची माहिती आहे. माननीय पवार साहेबांकडे श्रीगोंदा संदर्भात चुकीची माहिती आहे. प्रत्येक पक्ष घटक पक्षातला आपापल्या उमेदवारांना काम करण्यासाठी एक संदेश देत असतो की आपल्याला निवडणुका लढायच्या आणि 288 मतदारसंघामध्ये आमची तयारी आहे. पक्ष आहे, उमेदवार कोणी, अरे जसं आता कागलला सत्यजित घाडगे आहेत, याचा अर्थ असा आहे की ते तिथे निवडणूक लढणार आहे, सांगायची गरज नाही.